नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलं होतं fraction ची ॲडिशन कशा प्रकारे करायचे, म्हणजेच काय अपूर्णांकांची बेरीज कशा प्रकारे करायचे ते घेतलंय. आणि आता आपण बघणार आहोत जो काही fraction आहे त्याची वजाबाकी कशा प्रकारे केली जात असते, म्हणजे fraction ची काय सबट्रॅक्शन कशा प्रकारे केलं जात असते. वन बाय वन मी सगळं तुम्हाला व्हिडिओ कंप्लीट करून देणार आहे. तर कशा आहेत, तुम्हाला मजा येत असेल शिकून, सगळं तुम्हाला सोपं सोपं वाटत असेल तर वन बाय वन सगळं बघा. आणि ते जर व्हिडिओ बघितलं नसेल तर त्या व्हिडिओची जे काही लिंक आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जर नाही बघितलं असेल तर ते जाऊन बघू शकता. आणि त्यावरती याच्यावरती काही डिपेंड नाही, टोटली मी वेगळं शिकवणार आहे. ठीक आहे, तर आतापर्यंत तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मग बघा आता आपण वन बाय वन काय करूयात, चालू करूयात. सोपं आहे, एकदम सोपं आहे. तुम्हाला काय करावं लागेल, थोडंसं प्रॅक्टिस करावं लागेल. आणि जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तर त्यावेळेस तुम्हाला सगळंच येणार आहे. आणि जर प्रॅक्टिसच जर नाही करत असाल, तुम्ही मेहनतच जर नाही करणार असाल तर मग काही फायदा नाही. ओके, मग आपण वन बाय वन सगळं करणार आहेत. आता फक्त आपण काय घेणार, दोन डिव्हिजन आहेत, म्हणजे डिनॉमिनेटरमध्ये जर दोनच व्हॅल्यू असतील तर त्याची वजाबाकी कशी घेणार करतात आणि त्यापेक्षा जास्त असेल तर त्याची कशी करतात. मी LCM वगैरे काढून घ्यायचं आहे, LCM ते शिकवणार आहे मी तुम्हाला, पर्सेंटेज शिकवणार आहे. हे सगळं एक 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 व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे तुम्हाला शिकून दिलेलं आहे. तर ते बघा, जर बघितलं नसेल तर ते जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीमध्ये समजेल. तर बघूयात आपण वन बाय वन. ओके, तर एक प्रॉब्लेम घेऊया आपण. 2 भागिले म्हणजेच काय 2 divided by 6 minus 8 by 5. जर असा वेळ तुम्हाला क्वेश्चन आलेला असेल तर याला कसं सॉल्व्ह करायचं? अशा वेळेस तुम्ही गोंधळून जाता, काय करावं काही समजत नाही, तर कशाला गोंधळून जाता, मी आहे ना तुमच्यासोबत. मग बघा एकदम सोपं आहे. सर आता हे कसं करावं मला कळतच नाही, 5 ने 8ला भाग जात नाही, मग हे 6 मोठा आहे, ओके ओके असं होणार आहे ना. मग अशा वेळेस काय करायचं, मी तुम्हाला सगळं शिकवणार आहे. ओके, मग कुठे जाऊ नका, हे व्हिडिओ संपेपर्यंत तुम्ही इथंच बघा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे माझी ट्रिक की शेवटी मी काहीतरी स्टोरी सांगत असतो, यामध्ये काहीतरी स्टोरी सांगू आपण, काही बनते का बघू. आणि त्यानंतर तुम्हाला हे व्हिडिओ जे काही तुम्हाला बनवतोय व्हिडिओ तुमच्यासाठी ते परफेक्ट तुमच्या टाळक्यात बसणार आहे, एवढी गॅरंटी देतो मी. ओके, आता याला सॉल्व्ह करत असताना काय करायचंय बघा. आता अशा प्रकारे असताना असं दिसलं आपल्याला क्वेश्चन की आपण काय करतो, गोंधळून जातो. मग गोंधळून जायचं का? गोंधळून अजिबात जायचं नाही. मग काय आता याला काय करायचंय, वन बाय वन सॉल्व्ह करायचंय. बघा एक किस्सा सांगत असतो मी. जे काही आपल्या जिंदगीमध्ये प्रॉब्लेम येत असतात किंवा आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम येत असतात, मग प्रॉब्लेम येत असताना ते सिरीजने येत असतात. मग आपल्याला ते जे काही वरचं देव आहे, जे काही गॉड आहे, ते बघत असतो की जे काही प्रॉब्लेम त्यांना पाठवतोय आपल्याला ते किती सहन करण्याची कॅपॅसिटी आहे. मग ते कॅपॅसिटीमध्ये आपल्यामध्ये कॅपॅसिटी असेल तर अजून पाठवतोय. मग पाठवतोय म्हणजेच काय, तुम्ही चांगल्या प्रकारे चालताय, चांगल्या वाटेवरती चालताय, सक्सेस होण्याचे ते तुमचे काय आहेत लक्षणं आहेत. मग त्या प्रॉब्लेमला काय करायचं, तुम्ही भिवून पळून जायचं नाही, मग त्याला चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही सॉल्व्ह करणार आहात त्या दिवशी तुम्ही एक दिवस सक्सेस बनणार आहात. तसंच हे बघूयात. ओके, प्रॉब्लेमला घेऊन कधी जायचं नाही. ओके, मग प्रॉब्लेम आले तर अजून पाठव रे देवा, किती पाठवायचे तेवढं पाठव, माझ्यामध्ये झेलण्याची कॅपॅसिटी आहे, असं करायचं आणि असं समजायचं, पुढे आपली वाट चालत राहायची. ओके, मग बघा त्याला कसं करायचं, क्रॉस मल्टिप्लिकेशन करता येईल आपल्याला. मग सर तुम्ही तर म्हणताय वजाबाकी आहे, याच्यामध्ये काय सबस्ट्रॅक्शन आहे आणि तुम्ही मल्टिप्लिकेशन करायचं म्हणताय, मग हे असं कसं शक्य आहे बरं? बघ शक्य मी करून दाखवतो. हा, आता अशा वेळेस काय करायचं माहिती आहे का, काहीच करायचं नाही, हे काटासाठी करायचं. कसं एकमेकांना मारायचं, एकमेकांना मारायचं म्हणजे काय, गुणाकार करायचं, याने याला गुणाकार करायचं, याने याला गुणाकार करायचं आणि याने याला गुणाकार करायचं. कसं, याच्याने ह्याला गुणाकार, याने याला गुणाकार आणि याने याने काय करायचं, गुणाकार करून घ्यायचं. मग कसं करणार, तुम्हाला माहिती आहे 5चा पाढा येतो तुम्हाला, म्हणजेच काय 5चं टेबल येत असतो. मग 5चं टेबल कसं सांगणार आहे तुम्ही, 5 1चा 5, 5 2चा 10, मग इथं आला 10, मायनस, मायनस का बरं, इथं मायनस साईन आहे म्हणून मायनस. ओके, मग त्यानंतर आता 6 आणि 8, मग 6चा आणि 8चा पाढा म्हणा, मग बघा बरं कसं येईल, 6 1 6, म्हणजे 6 आणि 8, 6चा पाढा 8 पर्यंत म्हणा, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6 5 30, 6 6 36, 6 7 42, 6 8 48. मग बघा इथं झाले 48 डिवायडेड बाय, आता काय डिवायडेड बाय, या दोघांमध्ये काय करायचं आहे गुणाकार. मग या दोघांमध्ये गुणाकार करत असताना 6 आणि 5 काय मल्टिप्लिकेशन करा, मग काय येणार बरं, 6 5 चा 30, किती 6 5 चा किती आला 30 आलेला आहे. ओके, मग बघा आता याला सॉल्व्ह करायचं आपल्याला. मग याला सॉल्व्ह करत असताना या ठिकाणी काय येतो रे, काय येतो मायनस, काय येतो मायनस येतो. मग मायनस कशामध्ये आहे रे मायनस, बघा बरं यामध्ये मायनस आहे. मग मोठं कोण आहे 48. मी तुम्हाला सांगितलंय साइन कन्व्हर्जन कशा प्रकारे घ्यायचं ते सांगितलंय. अशा वेळेस काय करतात माहिती का, मॅक्झिमम मुलं कसं इथं चुकीचं बघतात. हा कसं येतं बघा, आता 48 मधून 10 गेले म्हणजेच काय 48 मधून 10 गेले म्हणजे राहिली किती 38 डिवायडेड बाय 30 आला आपला आन्सर असं म्हणतात. पण ऍक्च्युअली हे आन्सर बरोबर आहे. 48 मायनस 10 केलं तर 38 येत असतो, पण 38 कसा येत असतो minus, because of big value is 48. जर मोठी व्हॅल्यू 48 असेल तर जे काही साईन येणार आहे ते आन्सराला कॅरी करायचे मोठ्या व्हॅल्यूची. मग मोठी व्हॅल्यू कोण आहे 48 आहे. अशा वेळेस जी बिग व्हॅल्यू आहे त्याची म्हणजे मोठी संख्या आहे त्या संख्येचं साईन उत्तराला येत असतो म्हणजे मायनस 48 डिवायडेड बाय 30. मग इथपर्यंत आला सर, आता याला काही करता येईल का आपल्याला, करता येत असतो, काय करता येत असतो. मग आता बघा याच्यामध्ये काय करता येईल, 30 छोटा आहे 38 मोठा आहे. अशा वेळेस काय करायचं, आपल्याला डिव्हिजिबिलिटी टेस्ट माहित आहे असणं गरजेचं आहे की कशाने त्याला मल्टिप्लाय केल्याच्या नंतर काय व्हॅल्यू येत असते, म्हणजे डिव्हिजन केल्यानंतर काय व्हॅल्यू येत असते. अशा वेळेस काय करायचं, हे पण आणि हे पण या दोन्ही व्हॅल्यू कशा आहेत, कशा आहेत इव्हन आहेत. मग अशा वेळेस काय येणार आहे तुला 2 ने डिवाइड होत असतो. मग दोन्हीला काय करायचं 2 ने डिवाइड करा. मग बघा 2 1चा 2 म्हणजे इथे किती झाला 1 आला. मग इथं उरला किती रे, इथं 1 आला, म्हणजे 2 मधून 3 मधून 2 गेले राहिले किती, 1 राहिला. इथं झाले 10. मग 10ला अजून 10 ने डिवाइड करा, 10ला 2 ने डिवाइड करा. जेव्हा तुम्ही या 10ला 2 ने डिवाइड करता त्यावेळेस व्हॅल्यू येत असते तुमची 5. ओके, 15 आली की नाही. तसंच याला पण करा मल्टिप्लाय, सॉरी डिव्हिजन. कसं करणार आहे तुम्ही, ह्या 38 ला म्हणजेच काय बघा, आता मी इथं तुम्हाला घेऊन दाखवतो. हा, 38 डिवायडेड बाय 2 घ्यायचे आपल्याला, कारण 2 ने काय खालच्यालाही 2 ने भाग दिला तर वरच्यालाही 2 ने भाग द्यावा लागतंय, नाहीतर आन्सर येणार नाही, एवढं लक्षामध्ये घ्या. मग कसं करणार बघा, ह्या 2 ने 38 ला जेव्हा तुम्ही भाग देता 2 1चा 2 आणि त्यानंतर 2 1चा 2 म्हणजेच काय 3 झाले, म्हणजे इथं 2 आले, 2 मधून 3 गेले म्हणजे राहिले किती रे, इथं 1 येतो आणि 2 1चा 1 म्हणजे एकच वेळेस भाग जातो ना 3 ला, 2 ने किती वेळ जातो भाग, एकच वेळेस जातो. बे एक बे, बे दोन्ही 4 मोठं होतोय, बे एक बे म्हणजे एकच वेळेस, एकच वेळेस म्हणजे 1 आला. मग 2 मधून 3 गेले उरला 1, मग जो काही उरलेला आहे ते इथं दिलं, इथं द्यायचं झाले 18, मग 18ला अजून कितीने भाग द्यायला पाहिजे तुम्ही, 2 ने. मग 2 ने ज्यावेळेस तुम्ही भाग देता त्यावेळेस काय होईल, काय होईल बघा, सांगा बरं काय होईल, बघा काय होईल, 92 18, म्हणजे 2 ने जेव्हा तुम्ही 18ला भाग देता त्यावेळेस किती येतं 9, म्हणजे या ठिकाणी तुमचा आन्सर आलेला आहे -19 डिवायडेड बाय 15. मग आता ह्याला भाग जातो का कुठल्या संख्येने, जात नाही. हे 19 ला तर कशानेच भाग जात नाही, 15ला जातो, 3 ने जातो, 5 ने जातो, पण 19 ला जातो का, जात नाही. अशा वेळेस हे पॉईंट मध्ये व्हॅल्यू येत असते, पॉईंट मध्ये काढायचं का नाही, आणि जर पॉईंट मध्ये काढायचं असेल तर ते पुढे काढायचं. मग ते कसं करायचं, आपण असं डिव्हिजन जे केलं ना त्या टाईप मध्ये मी शिकवतो. मग हे कसं आले ते सांगा बरं. आता नेक्स्ट बघू आपण अजून एखादा प्रॉब्लेम बघू, म्हणजे तुमचे डाऊट्स जे काही आहेत ते तुमचे काय क्लिअर होऊन जातील. मग बघा आता आपल्याला अजून एक एक प्रॉब्लेम घ्यायचे आहेत आणि अशा वेळेस काय तुम्ही कुठं जायचं नाही, इथंच राहायचं. बघा आता नेक्स्ट सांगा, तुमच्या मनावर काही कुठलेही घ्या, असं नाही की तेच घ्यावं, आन्सर तेच येते का बघायचं. मग कसं बघायचं, कॅल्क्युलेशन वरती बघायचं. ओके, मग बघा इथे 7 divided by 3 minus 4 divided by 2 अशा प्रकारचा आहे. अशा प्रकारे असताना आपल्याला घ्यायचं आहे काय, याचा आन्सर काढायचा आहे. मग बघा येते का बघा रे, बघा बरं तुम्हाला येते का, बघा बरं सॉल्व करा बरं, येते का, बघत राहा. काय करायचं, व्हिडिओ स्टॉप करायचा आणि सॉल्व करायचा आणि शेवटी आन्सर आले का बघायचं. ओके बघा आता काय करणार आहे, मी सांगितल्याप्रमाणे याने याला गुणाकार, याने याला गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार, म्हणजेच कसं याने याला गुणाकार करायचं, याने याला गुणाकार करायचं, याने याला गुणाकार करायचं. अशा वेळेस काय येणार बघा, 2 ने 7 ला गुणाकार करा. मग 2 ने 7 ला गुणाकार केला तर किती झालं, 7 1 7, 7 2 14, 7 1 7 1 चा 7, 7 2 चा 14, मग हे झालं तुमचा 14. मग इथं मायनस आहे म्हणून मायनस ॲज it is घ्या.
हे आन्सर जो काही, सॉरी, इथं जे काही मायनस साईन आहे ना ते ॲज it is घ्या. मायनस साईन घेतलं, मग त्यानंतर आता या 3 ने 4 ला काय करायचंय? मल्टिप्लाय करायचंय. मग 3 4 चा 12, ओके, डिवायडेड बाय ह्या दोघांचं काय करायचं रे? मल्टिप्लाय करायचं आहे. अशा वेळेस काय येणार बरं? मल्टिप्लाय केलंस काय येणार? 3 इंटू 2 किती झाले? 6 इक्वल टू, आता अजून याला पुढे आपण सॉल्व्ह करायचं. बघ आता 14 मायनस 12, 14 व्हॅल्यू मोठी आहे का 12 व्हॅल्यू मोठी आहे रे? 14. 14 value is big and 12 value is small. बघा हे 12 व्हॅल्यू आहे ते स्मॉल आहे आणि जो काही 14 व्हॅल्यू आहे ते काय बिग आहे. अशा वेळेस काय करायचं? मोठ्यातून छोटं मायनस करायचं, म्हणजेच काय? Subtract from big, subtract low value from big value. म्हणजे लो व्हॅल्यू मधून बिग व्हॅल्यू काय करायचं तुम्हाला? हायर व्हॅल्यू काय करायचं? सबट्रॅक्ट, हायर व्हॅल्यू मधून लो व्हॅल्यू सबट्रॅक्ट करायचं. मग कसं करणार सबट्रॅक्ट? मग 14 मधून जर 12 गेले, म्हणजे 14 मधून 12 मायनस केलं तर राहिले किती रे? 2. मग प्लस राहिले का मायनस राहिले? प्लस. का बरं? मोठ्या व्हॅल्यूचं चिन्ह आपल्याला याला द्यायचं आहे. जो काही मोठी व्हॅल्यू आहे ना त्याचं साईन याला कॅरी करायचं आहे. हे 6 ला 6. अशा वेळेस बघा 2 ने ह्याला 6 भाग जातो, 2 नाही जातो आणि 6लाही जातो, बरोबर आहे ना? हे जो काही 2 आहे 6 आहे, म्हणजे दोन्हीलाही 2 ने भाग जात असतो. मग इथं भाग द्या, बे एक बे, बे त्रिक सहा. अशा वेळेस व्हॅल्यू आली तुमची किती? 1/3. जर डिव्हिजन सेम असेल तर, जर डिव्हिजन सेम असेल तर काय? आता पते की बात आहे, शॉर्ट ट्रिक आहे, सोपं आहे, लक्ष द्या हा काय असतं. हा आता बघा आपण काय करू, 8 minus 10 divided by 4 divided by 4 अशा प्रकारे आहे. आता त्याला सॉल्व्ह कसं करायचं बघा, सोपं आहे एकदम. ज्यावेळेस डिव्हिजन मधली जी काही व्हॅल्यू आहे म्हणजेच काय डिनॉमिनेटर मधली जी काही व्हॅल्यू आहे ती जर सारखी असेल तर तिला ॲज it is घ्यायचं आणि वरच्यामध्ये वजाबाकी असेल तर वजाबाकी करा, सबट्रॅक्शन असेल तर सबट्रॅक्शन करा आणि ॲडिशन असेल तर ॲडिशन करा, सोपं आहे. मग बघा बरं याच्यामध्ये काय करणार आहे येतं का बघा बरं. मग काय करणार आहे हा डिव्हिजन बघा, हा ह्याला डिव्हिजन सेम आहे म्हणून सेम घेतलं व्हॅल्यू, ओके 4 आहे म्हणून 4, इथं पण 4, इथं पण 4 म्हणून 4 घेतला. 8 मायनस 10 जर म्हटलं तर किती? -2. किती आलं रे? -2 आलं की नाही? -2 का बरं आलं? कारण 10 is the big value आणि 8 is the low value. मग आपल्याला सबट्रॅक्शनचा रूल काय सांगतो रे? When sign is change or unlike then subtract from each other. मग आता हे काय करायचं, जेव्हा साइन आपले काय होणार तर चेंज राहणार आहेत, म्हणजे अनलाईक आहेत म्हणजे सेम नाही आहेत, अशा वेळेस त्याच्यामध्ये काय होत असते, वजाबाकी होत असते. आणि त्या वजाबाकीमधून जेव्हा आपण त्याला वजाबाकी करतो किंवा सबट्रॅक्शन करत असतो त्यावेळेस त्याला जे काही आन्सरला येणारी व्हॅल्यू साइन आहे ते मोठ्या संख्येची असणार आहे. ओके, मग ह्याच्यातून हे मायनस केलं, मोठ्या संख्येचे 2 आले. अशा वेळेस काय करायचं, आता इथं ह्याला बी 2 ला भाग जातो आणि ह्याला बी 2 ने भाग जातो, म्हणजे दोन्हीला 2 ने भाग जात असतो. त्यावेळेस काय करायचं, 2 1 चा 2 आणि 2 2 चा 4, मग अशा वेळेस -1/2 आले. ओके, समजलं का नाही व्हिडिओ? म्हणजे हे तुम्हाला सगळं ट्रिक समजली की नाही? 2ची समजली तशी 3ची करायची, 4ची करायची आहे. मग 3 4ची करत असताना तुम्हाला काय करावं लागेल, थोडंसं लसावी मसावी येतात या LCM वगैरे यायला पाहिजे. आणि LCM नाही जर आले या पद्धतीने जर घेतलात तुम्ही तरी काही अडचण नाही, तुम्हाला चांगल्या प्रकारे जमणार आहे. जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्या तुमच्या मित्रांना हे कळत नाही, समजत नाही त्यांना पाठवा, जेणेकरून ते बी हुशार होतील आणि तुम्ही पण हुशार व्हाल. म्हणजे तुमचे जिगरी यार असतात ना, त्यांना पाठवा. ओके, मग खरंच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you, take care, bye bye, all the best.